वेगवेगळे त्या निमित्ताने आजार होत होते. म्हणून काय केलं की आपण नळाद्वारे पाणी हे घरापर्यंत पोहोचलं पाहिजे, असं त्यांचं मेन उद्देश होतं. बरोबर आहे. त्याच्यामुळे काय काय फायदे होणार आहे या याच्यामध्ये? वेळ वाचणार आहे, बरोबर आहे. आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे. आणि दुसरं काय करत होतो आपण? फक्त महिला एकटीच पाणी भरायची का? नाही, तर आपण आपल्या सोबत आपल्या मुलींना सुद्धा जात होतो. मुलांना देत होतो का? नाही. मुलांना काय म्हणत होतो? जा तू खेळून घे, आम्ही पाणी भरून येतो. मग मुलींचं त्याच्यामध्ये काय व्हायचं? त्यांचा वेळ जायचा, त्या त्यांच्या शाळेमध्ये जाण्याचं मार्ग हे व्हायचं. या उद्देशाने सरकारने काय केलं की हर घर नल से जल, नळामधूनच तुम्हाला पाणी मिळालं पाहिजे, अशी या सुंदर असा या योजनेचा शुभारंभ त्यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणवीस ला केला. आणि किती वर्षामध्ये, किती वर्ष दिले आपल्याला ती कंप्लीट करायसाठी? जवळपास पाच वर्ष दिले. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये ही संपूर्ण योजना कार्यान्वित झाली पाहिजे आणि ते त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक घराला ती नळ नळाद्वारे पाणी हे मिळालं पाहिजे, असं मुख्य उद्देश या योजनेचा होता. आता काय परिस्थिती आहे सांगा बरं तुमच्या तुमच्या गावाची.